हे बघा, ह्याच्याने क्लिन्झिंग देखील झालं आणि स्क्रबिंग पण झालेलं आहे. आता तुम्ही बघा कशा प्रकारे मळ निघतोय. हे बघा, हा माझा मळ आहे बॉडीचा. हे बघा, क्लिन्झिंग आणि स्क्रबिंग झाल्यानंतर ना ह्या प्रकारे बॉडीचा पूर्ण मळ निघणार आहे. हे बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण बॉडीचा टॅन आहे. हे तुम्ही पाहू शकता. हा बघा, हे बघा पूर्ण, हे बघा, हा पूर्ण बॉडीचा टॅन. हे बघा, हे कसा निघतोय पूर्ण. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, पूर्ण हा टॅन ह्या प्रकारे निघत आहे. केळीचे साल आहेत आणि त्याचा बाहेरचा आपण यूज करायचं नाही आहे, त्याच्या आतमधलं यूज करायचं आहे. केळीचं साल आहे हे. आणि ह्याला ज्यांची ॲक्ने प्रोन स्किन आहे त्यांनी बिलकुल करू नका. ज्यांची स्किन ॲक्ने फ्री आहे, नॉर्मल आहे, त्यांनी हे करा. व तुम्हाला जर असं वाटत असेल की इन्फेक्शन होईल, इरिटेशन होईल, तर पहिला तुम्ही हाताला करून बघा. हाताला सूट तुम्हाला झालं तर तुम्ही स्किनला करा, काही हरकत नाही. ह्या प्रकारे जे आपले ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आहेत किंवा जे पोर्स घाण भरलेले आहे ते ओपन पोर्स होतात आणि आपले पोर्स एकदम क्लीन होतात. आता तुम्ही बघा, माझी ॲक्ने प्रॉन स्किन आहे पण इतके ॲक्ने नाही आहेत मला, त्यामुळं मी हे करू शकते. तुम्ही बघा, मस्त केळ खायची आणि मस्तपैकी असं चेहऱ्याला रगडायची. हे बघा, तुम्ही पाहू शकता मी किती छान प्रकारे स्किनला हळू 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 हळूहळू केळीचं साल फिरवत आहे. हे बघा, असं आडवं आणि या साईडचं इकडून आडवं असं. हे बघा, ह्याच्याने काय होतं, तुमच्या स्किनवरचं जे डर्ट आहे ना खूप दिवसाचं, जसं मिल्क काम करतं, रॉ मिल्क, तसंच हे काम करतं. हे बघा, तर ह्याच्याने काय होते, तुमची स्किन फ्रेश वाटते, एकदम रिफ्रेश. तुम्ही पाहू शकता. हे बघा, आणि ज्यांना ॲक्ने आहेत ना त्यांनी आपल्या स्किनला अजिबात ह्याच्याने घासू नका, कारण लस पसरेल आणि अजून पिंपल जास्त होतील. ज्यांची स्किन एकदम प्लेन आहे त्यांनीच करा आणि ज्यांची ॲक्ने प्रॉन स्किन असेल त्यांनी हे स्टेप आहे ना ती एकदम स्किप करून टाका. जे फेस पॅकची माझी आता ह्याच्यानंतरची जी आहे स्टेप ते तुम्ही फॉलो करू शकता. तर आता दिवाळी आलेली आहे, तर आपल्याला ग्रूमिंग चांगली करायची. तर हे बघा, हे हँड्स, तर तुम्ही हँड्सला देखील अशा प्रकारे केळीचे साल फिरू शकता. हे ह्या प्रकारे हे तुम्ही पाहताय पूर्ण. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या शरीराचा जो भाग डल आहे पूर्ण पूर्ण मानेला फिरवायचं आहे अशा प्रकारे आणि पूर्ण हँड्सला, हे तुम्ही पाहू शकता, पूर्ण हँड्सला देखील तुम्हाला हे फिरवायचं आहे. ह्याच्याने पूर्ण घाण निघून जाईल. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मळ देखील कसा निघणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या प्रकारे हे बघा, तर ही पहिली स्टेप आहे आपली. फक्त खाली सांडेल, आपल्याला स्वच्छ करावं लागेल. तर हे बघा कसं दिसतंय. असं केलं तर जोकरच दिसत. चालेल चालेल, दिवाळीच्या अगोदर थोडंसं जोकर झालेलं बी आम्हाला चालेल. तर हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण हँडला मी लावलेलं आहे. मिस्टर केळी खात होते, त्यांना म्हटलं केळी खावा पण साल्ट फेकू नका, I need salt, मला हवंय केळीचा छिलका. केळीचा छिलका काय मी फेकू दिला नाही, केळीचा छिलका मी जपून ठेवला. हे बघा पूर्ण हँड्स ह्या प्रकारे. समोर बांधकाम चालू आहे, त्यांची कटकट कटकट कटकट, मला व्हिडिओ नीट शूट देखील करता येत नाही. पॅच टेस्ट करा दिवाळीच्या अगोदर. मला तर काही झालं नाही, सूट झालं. ही दुसरी तिसरी वेळ आहे. तर ही आपली क्लिन्झिंगची, स्क्रबिंगची, क्लिन्झिंगची, स्क्रबिंगची आपली ही स्टेप आहे. हे बघा, ह्याच्याने क्लिन्झिंग देखील झालं आणि स्क्रबिंग पण झालेलं आहे. आता तुम्ही बघा कशा प्रकारे मळ निघतोय. हे बघा, हा माझा मळ आहे बॉडीचा. हे बघा, क्लिन्झिंग आणि स्क्रबिंग झाल्यानंतर ना ह्या प्रकारे बॉडीचा पूर्ण मळ निघणार आहे. हे बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण बॉडीचा टॅन आहे. हे तुम्ही पाहू शकता. हा बघा, हे बघा पूर्ण, हे बघा हा पूर्ण बॉडीचा टॅन. हे बघा, हे कसा निघतोय पूर्ण. हे बघा तुम्ही पाहू शकता. हे बघा पूर्ण हा टॅन ह्या प्रकारे निघत आहे. तुम्हाला ते दिसतंय ना? हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण बॉडीची घाण ह्या प्रकारे इथं निघत आहे. तर खूप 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 इफेक्टिव्ह आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता.
इथे देखील पूर्ण जमा झालेलं तुमच्या अंगावरची जी घाण आहे ना ती पूर्ण निघणार आहे इकडे. हे बघा, पाहू शकता इथे, हे बघा, हे बघा पूर्ण, हे बघा तुम्हाला इथली दाखवते. हे बघा, हे बघा, हे पूर्ण, हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण पूर्ण बॉडीची घाण निघून जाणार आहे. जर तुमचे हात काळवंडलेले असतील, पाय काळवंडलेले असेल तर तुम्ही केळीचा असं साल्ट लावू शकता, फिर म्हणजे घासू शकता. तर हे बघा, हे हँड्स, ठीक आहे. तर हा फेसला मी जास्त रब करत नाही. फेस मास्कसाठी मी काय काय घेतलेलं आहे इथं साईडला दाखवत आहे. थोडंसं बेसन घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं दूध घेतलेलं आहे. कुठलं देखील दूध तुम्ही वापरू शकता, रॉ मिल्क किंवा उकळलेलं दूध. आणि त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं टमॅटोचे पेस्ट किंवा टमॅटोचा जो आतला गर असतो तो टाकू शकता, थोडीशी हनी. हिवाळ्यामध्ये एक नंबर बेस्ट फेस पॅक आहे आणि ह्याच्याने इन्स्टंट ग्लो मिळतो. आता दिवाळी येऊपर्यंत तुम्ही जर तुमचा फेसवॉश स्किप केला किंवा फेसवॉशच्या अगोदर तुम्ही हे 15-15 मिनिट जरी फेस पॅक लावला एक 4 दिवस तरी तुमची स्किन ग्लो करणार आहे. आणि तुमच्या दिवाळीपर्यंत आणि विथ दिवाळीमध्ये मेकअप तर मेकअप अजून सुंदर स्किन दिसेल. मी प्रेफर करते की तुम्ही काही फेशियल हे ते करू नका, कारण अचानक तुम्हाला काही सूट होईल ना होईल तर दिवाळीला स्किन ग्लो करण्याच्या ऐवजी तुमची स्किन खराब होऊ शकते. तर आता मी फर्स्ट स्टेप केलेले आहे, केळीचे साल मी चेहऱ्याला लावलेले आहे. आता माझी सेकंड स्टेप आहे हा फेस मास्क. तर तुम्ही पाहू शकता की मी त्याच्यावरच फेसवॉश केलेलं नाही, कारण सारखं सारखं चेहरा आपण धुवायचा नाही आहे, कारण स्किनमधलं मॉइश्चर पूर्ण निघून जातो. आता हिवाळा लागलेला आहे तर आपल्याला ना त्याच्यावरनंच लावायचं आहे. ह्या प्रकारे हे बघा, तुम्ही पाहू शकता मी त्याच्यावरच लावलेलं आहे. हे बघा. आणि ज्यांना पिंपल्स आहे, ॲक्ने प्रॉन आहे, सेन्सिटिव्ह स्किन आहे, त्यांनी पहिली माझी प्रोसेस स्किप करू शकता. जे मी केळीच्या साल्याने स्किन स्वच्छ केली होती किंवा रब केला होता चेहऱ्यावर, इतकं हार्शली पण रब केला नव्हता, प्रेमात रब केला होता मी.
तर ही सेकंड स्टेप आहे आपली फेस पॅकची. तर हे पाहू शकता तुम्ही, एकदम हे बघा, त्याच्यावरच लावलेले केळीच्या साल जेव्हा आपण लावलं त्याच्यावर थोडंसं मी स्क्रबिंग केलं. जास्त पण स्क्रब मला बिलकुल स्क्रबिंग हा आवडत नाही आहे, मी तो स्किपच करत असते ऑलमोस्ट स्क्रबिंग. पण आता मी तुम्हाला दाखवते मिररमध्ये, मी टाईम काढलेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही ह्या प्रकारे. आणि दिवाळीच्या अगोदर 2 टाईम तुम्ही जरी हा फेस पॅक लावला तरी तुमची स्किन ग्लो करणार आहे. आता तुमच्या संगती संगती माझी देखील स्किन ग्लो करणार आहे. तर हँड्सला आपण लावलं होतं, आता त्याच हँड्सला मी हे पाहू शकता तुम्ही. फक्त चेहऱ्यालाच लावून चेहरा ग्लो करू नका तुम्ही, नाहीतर चेहरा चांगला दिसेल, गोरा दिसेल आणि हात काळे आणि चेहरा तोंड गोरं, हे खूप घाण दिसतं बरं का. तर त्यामुळे तुम्ही जेवढी स्किनची काळजी घेता तुमच्या चेहऱ्याची, तेवढीच तुम्हाला तुमच्या हातांची आणि पायांची आणि शरीराच्या प्रत्येक पार्टची काळजी घ्यायची. हे पाहू शकता तुम्ही ह्या प्रकारे, लाईक दिस. आणि माझी फायनल नेल पेंट बघा, ते तर अजगरीच्या कात्यासारखी वाटत आहे, अंगावरची जी कात नसते का तशी वाटते. मी ह्यांना दाखवले, म्हटलं बघा हो माझी नेल पेंट आहे, म्हणते ते सापाच्या अजगराच्या अंगावरची कात आहे ना तशी वाटते. म्हटलं मग, आणि खूप टाईम काढून लावले बरं काही, खूप टाईम काढून लावलंय मी. म्हटलं मी की पोराची स्कूल झाली आहे, मी 10-11 वाजता उठते, काय सांगावं सकाळी 7 वाजताच जाग येते आणि रात्री पण 2-2 तास झोप लागत नाही, 3 ते 5 वाजेपर्यंत जागीच होते. कुठला आराम आणि काय. ते पाहू शकतात. मस्त जेवीन दुपारी आणि झोपीन, एन्जॉय आपला पण हॉलिडे. आणि जे मम्मी असतात ते तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कामं होतच राहतील पण पहिला स्वतःची काळजी घ्या. तुम्ही व्यवस्थित, तुम्ही छान तर सर्व गोष्टी छान. हे पाहू शकता ह्या प्रकारे पूर्ण. आणि ज्यांना बगलमध्ये काक जरी अंडर आर्म्स ज्यांचे काळे असतील ना त्यांनी सुद्धा आंघोळीच्या अगोदर हे लावायचं आहे. या काकेकडे सुद्धा लक्ष द्या, अचानकच कधी कार्यक्रम निघेल, शिवलेस घालावा लागेल आता दिवाळीला. आणि हेच सेम फेस पॅक मी पायाला देखील लावते. तर तुम्हाला पाय कसे दाखवू मी, हे बघा माझे पाय, हा सेम फेस पॅक मी पायाला देखील लावत आहे. पाहू शकता, एवढंच वर करू शकते मी पाय आता. हा सेम फेस पॅक पायाला लाव. हा पाहू शकतो पाय. मस्त आयब्रोज करा. हे वाळलेलं आहे म्हणून मी परत थोडंसं चोपून देते ह्या प्रकारे. तर आता वाळलेलं आहे, 15 मिनिटांनी हे वाळल आणि मी बाथ घेतलेला नाही आहे, मला आंघोळ करायची बाकी आहे. मी जाईन आणि आंघोळ करेल. आणि तुम्ही देखील आंघोळीच्या अगोदर ही प्रोसेस जर केलात तर तुम्हाला खूप इझी होईल क्लीन करण्यासाठी. आणि आंघोळीच्या अगोदरच तुम्ही करा. आणि संध्याकाळी तुम्ही जेव्हा फेस वॉश करता त्याच्या अगोदर देखील 2 टाईम हा फेस पॅक लावा, खूप छान ग्लो येईल. आणि ॲक्ने प्रोन ज्यांची स्किन आहे त्यांनी देखील हा फेस पॅक लावायचा आहे. वर वर वर, जास्त बिलकुल बी रब करायचं नाही, पिंपल्सला जरासुद्धा धक्के लावायचे नाही आहेत, नाहीतर लस पसरेल आणि परत पिंपल येतील. तर ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकता माझे पोर्स पूर्ण ओपन झालेत. मला इथं थोडे थोडे छिद्र आहेत, तुम्ही पाहू शकता थोडे थोडे इथं देखील. तर आता हे वाळल 15 मिनिटांनी, मग मी आंघोळ करून येते आणि मग मी तुम्हाला रिझल्ट दाखवते. मी काही अप्लाय करणार नाही आहे, आंघोळ करून येऊन तुम्हाला इथेच मी रिझल्ट दाखवेन, ठीक आहे. तर चला भेटू बात नंतर, बाय. तर तुम्ही पाहू शकता आता जस्ट म्हणजे जस्ट मी आंघोळ करून आलेली आहे आणि मी माझ्या चेहऱ्याला काहीही लावलेलं नाही आहे. इव्हन मी साबण देखील लावलेला नाही, इव्हन मी फेस वॉशसुद्धा लावलेला नाही आहे. बस तेवढंच केले आणि मी फेस वॉश केलेला आहे. तर आता झालेले आहेत आपले पोर्स ओपन. तर त्यासाठी तुम्ही गुलाबजल किंवा तुमचा कुठला बेस्ट तुम्हाला जो टोनर आवडतो तो टोनर मी वापरते, the moms Kocha toner, balance oil and tighten पोर्ससाठी. तर हे पाहू शकता तुम्ही, मी फक्त आता टोनर वापरते. हे बघा, मिरर नाही आहे.
फ्रेश, एकदम फ्रेश वाटत आहे मला. तर तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पॅच टेस्ट करा. जर तुम्हाला केळी सूट होत असेल हँड्सला तर तुम्ही इथे लावून बघा, एक 5 मिनिट थांबून बघा. तुम्हाला सूट होत असेल तर तुम्ही तुमच्या फॉरहेडपासून सुरुवात करा. आणि त्याच्यानंतर ना अगर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल किंवा इतर प्रकारची स्किन जरी असेल तर फेस पॅक तर तुम्हाला सूट होणारच आहे. त्यात तर काही न होण्यासारखे इन्ग्रेडियंट्स नाही आहे. सगळे स्किनला सॉफ्ट काम ठेवण्याचं काम करतं. आणि हनी तुमच्या फेस पॅकमध्ये ॲड करा, कारण थंडीचे दिवस चालू आहेत. रॉ मिल्क चालू करा किंवा उकळलेलं दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे बघा किती फ्रेश वाटत आहे. सगळे ओपन पोर्स झालेले ते आता झालेले टाईट. तर खूप सुंदर वास येतोय. तर चला तुम्ही देखील ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलंय. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मी जेव्हा नवीन व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा तुम्हाला कळेल की मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर काळजी घ्या. Stay tune, bye.